नमस्कार सर्वांना, पुन्हा एका नवीन विषयावर आणि नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आपण सगळे स्वामी भक्त आहोत. खोटं सांगणं, खोटं बोलणं हे आपल्या तत्वातच बसत नाही. पण बऱ्याच जणांचा संसार मार्गी लागणारं एक रिझन आणि फक्त एकच उपासना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजचा विषय नेहमीपेक्षा थोडा वेगळा आहे, पण बऱ्याच जणांचा संसार ज्या गोष्टीमुळे बर्बाद होतात, ज्या कारणांमुळे प्रत्येक स्त्रीला आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतं, अशाच एका विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मैत्रिणींनो, पहिली एक गोष्ट म्हणजे यूट्यूब हे असं एक साधन आहे की ज्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टींची माहिती मिळत असते. आपल्या चॅनलवरती आपण दररोज धार्मिक व्हिडिओ शेअर करत असतो, पण खूप साऱ्या मैत्रिणी माझ्या अशा आहेत किंवा केंद्रामध्ये गेल्यावर सुद्धा अशा काही गोष्टी ऐकायला मिळतात की ज्याच्यामुळं खूप महिला त्रस्त आहेत की खूप सगळं करून झालं आहे तरीही ना नवऱ्याचं दारूचं व्यसन सुटत नाही आहे किंवा नवऱ्यावरती अतोनात प्रयत्न करणाऱ्या हे स्त्रिया आहेत, पण त्यांचं त्यांच्यावरती प्रेम नाही आहे, घरात लक्ष नाही आहे आणि परस्त्रीचा नाद लागला आहे. तर अशा खूप त्रासलेल्या महिलां महिलांसाठी आजचा मी हा व्हिडिओ बनवते आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे फक्त व्हिडिओला व्ह्यूज यावेत म्हणून मी कुठलाही व्हिडिओ बनवत नाही. ज्या गोष्टीच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं किंवा कुठल्या गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय मी या यूट्यूब चॅनलवरती कोणतीही खोटी गोष्ट टाकत नाही. कारण आजकाल भरपूर झालं आहे की व्ह्यूज यावेत यासाठी नको तसले म्हणजेच खोटी माहिती देणारे. थोडक्यात ही गोष्ट जवळ ठेवा, तुमचं प्रेम तुम्हाला मिळेल, ही गोष्ट जवळ ठेवा, तुमच्या नवऱ्याचं व्यसन सुटेल, किंवा ही गोष्ट करा म्हणजे तुमची प्रिय व्यक्ती तुमच्याजवळ येईल. अशा गोष्टी तुम्हाला तरी वाटतंय का, तुमच्या बुद्धीला पटतंय का की अशा गोष्टी केल्यामुळं सगळ्या गोष्टी ठीक होत असतील? मला कोणाबद्दल काहीही बोलायचं नाही आहे किंवा मला कोणाविषयी काहीही वाईट बोलायचं नाही आहे. मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या जर मनात भाव असेल आणि आपली भक्ती सच्ची असेल तर आप आपल्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम सुटत असतात. त्याच्यासाठी फक्त मन स्ट्रॉंग पाहिजे आणि आपण जे काही करतोय त्याच्यावरती आणि स्वतःवरती विश्वास पाहिजे. या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही दारू, परस्त्री, कुठलंही घाणेरडं व्यसन असू द्या, तुमच्या नवऱ्याच्या किंवा तुमच्या बायकोच्या आयुष्यातून त्या गोष्टी जाणार आणि तुमचं प्रेम, तुमची व्यक्ती जी तुम्हाला पाहिजे आहे तर ती तुम्हाला मिळणार, ही अगदी ठामपणे मी सांगू शकते. मी जी काही सेवा तुम्हाला सांगणार आहे ती माझ्या मनाची नाही आहे, ती केंद्रामध्ये सांगितली जाते ती सेवा आहे आणि त्यानं भरपूर लोकांचं संसारसुद्धा सुरळीत सुरू झालेला आहे, भरपूर लोकांचे संसार मार्गी लागलेले आहेत. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी पहिली एक गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे आता डिप्रेशनमध्ये जाणं बंद करा, सोडून द्या. आपल्या आपलं कसं होईल किंवा आपला नवरा, आपली बायको जी कोणी असेल ती ती अशी वागते, मग आपलं व्यवस्थित होईल का, आपल्याला मुलं आहेत तर त्या मुलांचं कसं होईल, मी जर माहेरी निघून गेले तर काय होईल, या गोष्टींचा विचार तुम्ही पूर्णपणे थांबवा आणि तुम्ही ह्या पळवाटा बंद करा शोधण्याच्या. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची की तुमची व्यक्ती तुम्हाला हवी आहे.
माणूस कोणीही वाईट नसतं, कोणीही असू द्यात, तो नवरा असेल, बायको असेल, कोणीही असू द्यात, व्यक्ती वाईट नसते. त्याला जी कृती करायला लावतात ना गोष्टी, तर त्या गोष्टी वाईट असतात. मग त्यांच्या पाठीमागं एखादी बाधा असू शकते किंवा नजरदोष असू शकतात किंवा तुमचं चांगलं चाललेलं काही लोकांना बघवत नाही, तुम्हाला वाटत असेल, पण काही लोकांच्या नजरा इतक्या वाईट असतात की त्यांना तुम्हाला हवं ते सगळं तुमच्या हातातून निसटून चाललेलं असतं. आणि हे खरं आहे. आणि ज्या नशिबात होणाऱ्या गोष्टी आहेत त्या होतच असतात, त्यासाठी ती व्यक्ती वाईट नसते, तर त्यासाठी परिस्थिती वाईट असते. तर आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे, आपल्याला पळवाट काढायची नाही आहे. ही परिस्थिती का आली, कशामुळं आली, या गोष्टीचा पहिले तर विचार करा. कोणतीही व्यक्ती डायरेक्ट व्यसनात हात घालत नाही, मग ती दारू असो किंवा परस्त्री असू देत. आपल्याकडून काही चुकतंय का किंवा आपल्या घरात काही वेगळं वातावरण आहे का, कशामुळं या गोष्टी होऊ शकतात, या गोष्टीचा थोडासा विचार करा. मी त्या व्यक्तींची बाजू घेते असंही नाही, तर तुम्ही पहिलं तर ते शोधून काढा आणि स्वतःमध्ये काही चुकत असेल, घरात जे वातावरण आहे त्याच्यामध्ये काही चुकत असेल तर ते पहिलं हळूहळू थोडंसं चेंज करायला लागा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती जी व्यक्ती आहे तर त्यांना तुम्ही उलटसुलट बोलणं, अंगावर जाणं, भांडणं ह्या गोष्टी बंद करा. या गोष्टींमुळं काय होणार आहे माहिती आहे का, तर ती व्यक्ती अजूनच लांब जाणार आहे. जी तुम्हाला जवळ हवं आहे ते सगळं लांब जाणार आहे. ज्या दारूपासून त्यांची सुटका हवी तर ती व्यक्ती आणखीच दारू पिणार आहे. त्यामुळं सुरुवातीला तुम्ही त्या व्यक्तीला असं अजिबात जाणवू देऊ नका की ती व्यक्ती चुकतीये. तुम्ही असं त्यांना दाखवून द्या, हो बाबा माझंच चुकतंय, मीच मूर्ख आहे आणि माझ्याकडूनच चुका होत आहेत. त्या व्यक्तीला लांब जाण्यापासून तुम्ही अडवण्याचा प्रयत्न करा. आणि एका बाजूला मी जी काही सेवा सांगते ती एकच सेवा करा. त्या एका सेवेमुळं तुमचं आयुष्य बदलणार आहे. आणि तुम्ही जर स्वामींना मानत असाल तर मी सांगते म्हणून ही एक सेवा करा, पण त्याच्यासोबत पहिले तर मी ज्या गोष्टी सांगते ते करा. घरातलं वातावरण बदला, स्वतःमध्ये बदल करा. मान्य आहे ती व्यक्ती चुकते, पण त्याच्या समोर ती चुकते असं म्हणायचंच नाही. बाबा तू म्हणतोयस ते खरं. त्या व्यक्तीला असं जाणवू द्या की आपण काही चूक करत नाही आहे ना, आपल्याकडून चुकतंय, ही लोकं आपल्यासाठी एवढं करतायत आणि आपण दारू पितोय किंवा आपण दुसऱ्या व्यक्तीच्या नादाला लागलोय, ही लोकं आपल्याला एवढी चांगली भेटलेत आणि आपण हे का करतोय. ह्या गोष्टीचा ज्या वेळेला त्या व्यक्तीला पश्चाताप होईल ना, तर त्या वेळेला ती व्यक्ती तुमच्याकडे परत येणार आहे किंवा त्यावेळेला त्या व्यक्तीचं व्यसन सुटणार आहे. आणि या सगळ्यांसोबतच आपल्याला हवी आहे ती म्हणजे नशिबाची साथ. आणि नशिबाची साथ आपल्याला तेव्हाच मिळते जेव्हा आपण कुठल्या तरी देवाचा हात धरलेला असतो. ज्यावेळी मनापासून आपण कोणाला हाक मारतो त्यावेळी ती व्यक्ती आपल्यासोबत उभी राहिली पाहिजे. ज्यावेळी आपण दहा देवांची प्रार्थना करतो त्यावेळी काय होतं की हा देव म्हणतो तो जाईल, तो म्हणतो तो जाईल त्याच्या मदतीला, पण असं करू नका. एकच भक्ती, एकच देव ठेवा की तुम्ही फक्त नाव घेतापर्यंत त्यांनी तुमच्या हाकेला धावलंच पाहिजे. आपण आपल्या नेहमीच्या आयुष्यात बघत असतो की खूप सारे आपल्याला मित्रमैत्रिणी असतात, ते फक्त स्वार्थापोटी असतात. ज्यावेळी त्यांना एखाद्या गोष्टीची गरज असते तर त्यावेळेला ते तुमच्यासोबत असतात, पण ज्यावेळी तुम्ही अडचणीत आहात, ज्यावेळी खरंच त्यांच्या सपोर्टची तुम्हाला गरज आहे, अशावेळी सगळे अंग काढून घेतात.
त्यामुळं शंभर मित्रांपेक्षा आपण जशी एक मित्र किंवा एक मैत्रीण जवळची मानतो, तसंच एकाच देवाची मनापासून आराधना करा आणि त्याला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या अडचणी सांगा, म्हणजे तुमच्या आयुष्यातले प्रश्न सुटणार आहेत. आता विषय आला सेवेचा, तर सेवा कोणती करायची? मला माहीत नाही तुम्ही स्वामी सेवेकरी आहात की नाही आहे. मी हा सगळ्यांसाठी व्हिडिओ बनवला आहे. जरी तुम्ही स्वामी सेवेत नसाल तरी हा तरीही ही सेवा तुम्ही करू शकता किंवा असाल तर मग सोन्याहून पिवळं, तुम्हाला मग कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त नऊ दिवस नऊ दिवसांचं एक पारायण करायचं आहे. त्या एका पारायणानं जर तुमच्या आयुष्यात पन्नास टक्के इफेक्ट झाला तर पुन्हा एकदा तुम्ही नऊ दिवसांचं ते पारायण करा. तर ते पारायण कुठलं, तर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण. नवनाथ भक्तिसार असा एक छोटासा ग्रंथ मिळतो, तो वाचायला दिवसातले दोन ते अडीच तास लागतात. दोन ते अडीच तास म्हणजे कठीण नाही आहे. मी तुम्हाला अजून सांगते, ज्यांना वाचण्याचा त्रास आहे, ज्या स्त्रियांना वाचता येत नाही, पण आता लहानातली लहान मुलं मोबाईल वापरतात, म्हणजे तुम्हाला मोबाईल तर वापरता येऊ शकतं. मोबाईलवरती ते लावून ठेवायचं, पुस्तक पुढं ठेवायचं आणि त्याच्यावरून बोट फिरवायचं. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी मी सांगते, आणि ज्यांना येते त्यांनी अजिबात कुठलाही मोबाईल न वापरता मनापासून आपल्याला नऊ दिवस नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि नवव्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं आहे. नवनाथ हे असे देव आहेत की तुमच्या पाठीमागं जी काही नजर दोष, पीडा, बाधा, करणी बाधा जे काही असेल ते हटवण्याचं काम ते करतात. आपल्या सोबत जशी मिलिटरीची फौज असते ना आपलं संरक्षण करण्यासाठी, तशी ही नऊ नवनाथ म्हणजे मिलिटरीची एक फौज आहे आणि तीच आपलं रक्षण करत असते. यासाठी कोणत्याही शुभ दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, नऊ दिवस नियम पाळून तुम्हाला हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे. याचे नियम असे की नऊही दिवसात मांसाहार पूर्ण बंद, घरात कोणीही मांसाहार करू शकत नाही. जे पारायण करते त्यानंच नाही तर घरातच नॉनव्हेज नाही बनलं पाहिजे, घरातल्या कुणीही नॉनव्हेज नाही खाल्लं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे हे पारायण करताना केस पूर्ण सोडायचे. नंतर अंगावर कुठल्याही प्रकारचे गाठ नकोय, कुठला दोरा गळ्यामध्ये वगैरे हातात बांधला असेल तर तो काढायचा. कमरेला परकरची सुद्धा गाठ नको आहे, त्यासाठी तुम्ही इलास्टिकचे ड्रेस वगैरे वापरू शकता किंवा साडी नेसून वाचे तोपर्यंत परकरची गाठ सैल करू शकता. पुरुष असतील तरी त्यांच्यासाठीही हाच नियम लागू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नऊ दिवस परान्न घ्यायचं नाही आहे, बाहेर कुठंही जायचं नाही आहे, नऊ दिवसात खंड पडता कामा नये. एकदा वाचायला बसलं की जोपर्यंत तो पूर्ण ग्रंथ छोटा आहे, एक दोन ते अडीच तास लागतात, तर तो पूर्ण होईतोपर्यंत मध्ये उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, जमिनीवरती झोपायचं आणि ब्रह्मचर्य पाळायचं. फक्त एवढेच नियम पाळून तुम्हाला नऊ दिवसाचं नवनाथ भक्तिसारचं पारायण करायचं आहे. संकल्प पहिल्या दिवशी करायचा. संकल्प कसा करायचा, तर उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू अक्षदा एक फूल राहायचं वाहायचं, तुमची जी काही अडचण आहे तर ती नवनाथ महाराजांना सांगायची आणि ते पाणी पुन्हा एका प्लेटमध्ये सोडायचं आणि त्याच्यानंतर नऊ दिवस तुम्हाला नवनाथ महाराजांची मनापासून सेवा करायची आणि नवव्या दिवशी तुम्हाला नऊ मुलांना जेवी घालून तुम्हाला याचं उद्यापन करायचं. याचं उद्यापन कसं करायचं याचाही व्हिडिओ मी नंतर बनवेल. तुम्हाला गरज असेल तर तुमचे प्रश्न मला कमेंटमध्ये विचारा, मी त्यांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. कठीणातील कठीण अडचण असेल तर नऊ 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 अशी छत्तीस पारायणं करावी लागतात. पण मी तुम्हाला सांगेल की पहिलं हे नऊ गुरुवार नऊ दिवसांचं पारायण करा. हे नऊ दिवसांचं पारायण झाल्यानंतर जर तुम्हाला वाटला की हा आपल्या आयुष्यात खूप चांगला बदल घडतोय तर आणखी करा नऊ दिवस. असं करून जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत करा. पण पहिल्याच नऊ दिवसात मी सांगते, नऊ दिवस पूर्ण व्हायच्या आत तुम्हाला एक तरी अनुभव हा एक हजार एक टक्के येणार आणि हे मी खात्रीनं सांगते, कारण खूप साऱ्या ताईंनी ही सेवा केलेली आहे आणि त्यांना त्यांचे अनुभव आलेले आहेत. मला फक्त एखाद्या ताईचा किंवा दादांचा संसार वाचावा यासाठी मी ही हा व्हिडिओ शेअर करते. फक्त मनात विश्वास हवा की माझं चांगलं होणारच आहे आणि आपला देवावरतीही श्रद्धा हवी. आणि मी सांगते म्हणून तुमच्या आयुष्यात अशा अडचणी असतील तर हा उपाय नक्की करा, तुमचं आयुष्य सुरळीत होईल आणि तुम्हाला याचा फरक पडला तर मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, हाईप करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद. ओम नमो आदेश.